नमस्कार मित्रांनो, पहिला स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्य माणसांसाठी आनंदाची बातमी इथे जे आहे मित्रांनो आलेलं आहे. राज्य सरकारकडून मोफत वीज करण्यासाठी जे आहे मित्रांनो एक जी आर आलेला आहे. पुढील पाच वर्षासाठी जे आहे मित्रांनो मोफत वीज करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ह्याचा जी आर जे आलेला आहे त्याबद्दल ह्या जी आरमध्ये ह्याची पात्रता काय आहे, कोणाला मोफत जे आहे ही वीज बिल मिळणार आहे, सर्व प्रकारच्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबविण्याबाबत. आता मी डायरेक्ट जे आहे मित्रांनो शासन निर्णय पाहणार आहे. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामान तीव्र बदल होत असून त्यांचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील साडेसात एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीस पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनेचा कालावधी सदर योजने सदर योजना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस पर्यंत राबवण्यास मान्यता देत आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबविण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. पात्रता: राज्यातील साडेसात एच पी पर्यंत शेती पंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेती पंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. म्हणजे ज्यांच्याकडे साडेसात साडेसात एच पीची ज्या मित्रांनो मोटर आहे, म्हणजे त्याच्या आत, म्हणजे कमीत कमी किती आणि जास्तीत जास्त साडेसात एच पी ज्या मित्रांनो ज्यांच्याकडे मोटर आहे, त्यांच्याकडे जो काय आहे त्या सर्व ज्या मित्रांनो शेतकऱ्यांसाठी ह्या योजनेचा ज्या मित्रांनो लाभ घेता येणार आहे. सर्व शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत साडेसात एच पी पर्यंत. तर <clears throat> योजनेची अंमलबजावणीची पद्धती काय आहेत आपण जाणून घेऊया. एप्रिल दोन हजार चोवीस पासून साडेसात एच पी पर्यंतच्या शेती पंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनात विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गावरील अनुदान देऊन त्यावरील अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलती पोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणाऱ्या वीज दर सवलत सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्ष चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनी शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरवण्यात आलेले साठी. तर मित्रांनो, ही अशा प्रकारची माहिती आहे. ज्यांच्याकडे जे आहे मित्रांनो साडेसात एच पी पर्यंतचा जे आहे मित्रांनो पंप आहे, अशा सर्व लोकांसाठी जे आहे मित्रांनो ही मोफत जे आहे मित्रांनो वीज मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.